महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक खास व्हिडिओ दाखवणार आहोत, तेव्हा आजचा हा व्हिडिओ आवर्जून बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ बघत असताना तुमच्या सुद्धा अंगावर शहारा येईल, अंगाला काटा येईल. एका चिमुकल्याचा, एका लहान बाळाचा जो मृत्यूशी लढा आहे, त्याची जगण्याची जी जिद्द आहे ती एकदा अवश्य बघाच मित्रांनो. कदाचित हा व्हिडिओ जो आहे हा नुकत्याच चर्चेत असलेल्या एका युद्धामधला आहे, म्हणजे तेच israil आणि गाझापट्टीचं सध्या जे युद्ध सुरू आहे त्या युद्धादरम्यानचा हा व्हिडिओ असण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ आमच्या हाताला लागला, आमच्या बघण्यामध्ये आला आणि असं वाटलं कुठेतरी की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवावा. तेव्हा सर्वात अगोदर या लहान बाळाचा, या चिमुकल्याचा हा व्हिडिओ आपण एकदा आवर्जून बघूया. एक छोटीशी विनंती आहे, या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती आपल्या घरातल्या लहान मुलांना कृपया दाखवू नका, मात्र या व्हिडिओचा जो शेवट आहे तो आपल्या घरातल्या मुलांना नक्की दाखवा. तेव्हा चला बघूया त्या लहानग्या बाळाचा हा एक छानसा व्हिडिओ.
मित्रांनो, त्या ढिगाऱ्यातून त्या लहान बाळाला बाहेर काढणाऱ्या त्या कर्मचाऱ्यांना सलाम, त्या सर्व डॉक्टर्सला सलाम, त्या सर्व नर्सेसला सलाम, त्या सर्व कर्मचाऱ्यांना सलाम, त्या यंत्रणेला सलाम आणि अखेर त्या बाळाच्या जगण्याच्या जिद्दीला सुद्धा सलाम. मित्रांनो, अत्यंत विदारक अशा परिस्थितीमधून मोठ्या संकटातून हे बाळ दगावण्यापासून वाचलं. देव तारी त्याला कोण मारी याचा प्रत्यय हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येकाला निश्चितच आला असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ बघत असताना तुमच्या सुद्धा डोळ्यांच्या कडा पाणावल्या असतील, कारण आमच्या सुद्धा त्या पाणावल्या. आपण अत्यंत संवेदनशील लोक आहोत. मात्र या व्हिडिओचा जो शेवट आहे तो शेवट आपल्याला बरंच काही शिकवून जातो. काय तर जिद्द सोडायची नाही, लढणं चालूच ठेवायचं, शस्त्र कधीच खाली टाकायचे नाहीत. विजय आपलाच आहे हे कायम लक्षात ठेवायचे. कुठल्याही परिस्थितीमध्ये निराश न होता आपली जिद्द कायम ठेवून आपलं काम सुरूच ठेवायचं, त्यामध्ये खंड पडून जायचा नाही. हे हा व्हिडिओ बघून आपल्याला कळतं. आपल्याकडे डॉक्टरांना देव म्हटलं जातं, देवदूत म्हटलं जातं. हा व्हिडिओ बघितल्यानंतर या गोष्टीचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. खरंच देव हे देव, खरंच doctor हे देवदूतच आहेत मित्रांनो. ते एक प्रकारे जीवदानच देत आहेत, त्यामुळे त्यांना देव म्हटलं तरी देखील काही वावगं ठरणार नाही. आता अनेक जण असा आरोप देखील करतात की आपल्याकडे बहुतांश डॉक्टरांनी वैद्यकीय व्यवसाय हा अत्यंत कमर्शियल करून टाकलेला आहे आणि डॉक्टर्स किंवा काही डॉक्टर्स, काही हॉस्पिटल्स हे खाटीकखाने झालेले आहे. असे अनेक आरोप अनेक वेळा अनेक जण करतात. यामध्ये बऱ्यापैकी सत्यता सुद्धा आहे, तथ्य सुद्धा आहे. अनेक ठिकाणी असा अनुभव आपल्याला येतो, मात्र प्रत्येक जण तसा नाही आहे. समाजामध्ये जशी वाईट माणसं आहेत तशी चांगली माणसं सुद्धा आहेतच की. याच चांगल्या माणसांमुळे आपला हा समाज, आपलं जग सध्या तरलेलं आहे आणि तरणारच आहे. आपण आपली सत्सद विवेक बुद्धी जागृत ठेवून आपल्याकडून काय चांगलं करता येईल हे बघायला हवं. आणि म्हणूनच प्रपंच परिवाराने ज्येष्ठांसाठी, घरातल्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलण्यासाठी, तरुणांच्या रोजगारासाठी, आपल्या परिवारातील भगिनीच्या रोजगारासाठी, त्यांच्या प्रगती आणि विकासासाठी काही उपक्रम चालू केलेले आहेत, ज्याची माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरून करू. त्यासाठी तुम्हाला आम्हाला double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की इतके सगळे उपक्रम राबवण्यासाठी आपल्याला एक यंत्रणा उभी करावी लागणार आहे आणि त्यासाठी आर्थिक पाठबळ असणं गरजेचं आहे. इतकीच आमची तुमच्याकडून माफक अपेक्षा आणि विनंती आहे की महाप्रपंचची ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी मेंबरशिप आवर्जून घ्या. प्रपंच परिवाराचा सदस्य बनण्यासाठी आपण ऐच्छिक शुल्क घेणार आहोत, म्हणजे ज्याला जेवढं वाटे तो तेवढं शुल्क देऊन परिवाराचा सदस्य बनू शकतो. त्याची देखील सर्व माहिती आम्ही व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला नक्की देऊ. तेव्हा double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला नक्की व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.